आपण पाहताय नमस्ते महाराष्ट्र. सध्या वसई विरारमध्ये सुद्धा गणपती बाप्पाच्या आगमनाची सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली. आज हरतालिका आणि याच दिवशी बाप्पांना दुपारनंतर वाजत गाजत घरी नेलं जातं. सरकारने पण काही निर्बंध घातले, त्यामुळे गर्दी रस्त्यावरची खरेदीसाठी कायम आहे, पण गणपतीच्या आगमनासाठी मात्र काहीतरी निर्बंध घालण्यात आले. गणपतीच्या आगमन आणि विसर्जनासाठी सरकारनं जी नवीन नियमावली जाहीर केली त्यानुसार अतिशय कमी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये सार्वजनिक आणि घरगुती अशा सगळ्याच गणरायांचं आगमन किंवा स्वागताच्या मिरवणुका आपल्याला सगळ्यांना कराव्या लागतील. वसई विरारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांचा उत्साह पाहायला मिळतोय. इथल्या स्थानिक बाजारपेठा काल सकाळ संध्याकाळ पूर्णतः फुलून गेल्या होत्या. विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, स्थानिक पोलिसांनी काही वेगळे निर्देश दिलेत की सार्वजनिक गणपती कसे आणले पाहिजेत, किती कार्यकर्ते असले पाहिजेत आणि नागरिकांचा उत्साह कसा आहे?
मिलिंद सर, खरं तर या ठिकाणी निर्बंध सरकारने घातल्यामुळे गणेश भक्तांमध्ये तीव्र नाराजी आहे. कारण एखादा सार्वजनिक गणपती असेल तिथे दहा फक्त कार्यकर्त्यांना आला परवानगी दिलेली आहे आणि घरचा गणपती असेल तर पाच जणांना परवानगी दिली आहे. त्यामुळे घरात जो गणेशोत्सवातला जो उत्साह असतो तो कुठेतरी कमी झालेला आहे. लोक हिरमुसले आहेत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे तुम्हाला बाजारामधली गर्दी चालते, मग गणेश भक्तांना का असा तुम्ही निर्बंध घालताय, कारण मंडपातच फक्त कोरोना येतो का, असं अनेक प्रश्न लोकांना पडलेले आहेत. कारण लोकांचा हा सण वर्षाने एकदा येतो आणि तो आम्हाला आमच्या परीने साजरा करू द्या, कोरोनाचं संकट हे बाप्पा घालवेल असंही त्यांचं म्हणणं आहे. मी आता आलो आहे ना चंदन नाक्याच्या चित्रशाळेत. या ठिकाणी गर्दी अजिबात नाही आहे, कारण दुपारनंतर खरं तर आपल्या बाप्पांना आपल्या आपापल्या घरी घेऊन जाणार आहेत गणेश भक्त. माझ्यासोबत या चित्रशाळेचे मालक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, कशी परिस्थिती आहे सध्या कोरोनामुळे?
काही नाही, सर्वांना जी वेळ दिलेली आहे आता घेऊन जायला गणपती, तर मंडळांना तर ठरवून दिलेलं आहे की तुम्ही जरा म्हणजे की प्रत्येकाला सांगितलं की गर्दी आणि जास्त माणसं घेऊन येऊ नका, कारण आमची मुलं तर असतातच तुमचं गणपती तुमच्या ट्रॉलीवरती ठेवायला. तर साधारणतः आठ आठ एक जणं घेऊन या, त्याच्यावरती जास्त घेऊन येऊ नका, जेणेकरून तुम्हाला गणपती तुमचा सोयीस्करपणे घेऊन जाता येईल.
सर सांगा, पोलिसांनी काय निर्बंध दिलेत का, पालिकेने काय सांगितलेत का, तुम्हाला सूचना दिल्यात का?
हो, पोलिसांच्या ज्या सूचना आलेल्या आहेत आम्हाला, त्यांचं पत्रक मिळालेलं आहे आम्हाला, त्याप्रमाणे आम्ही आमचं काम करतो.
पोलिसांनी यांना सुद्धा निर्बंध घातले आहेत, त्यामुळे यांनी सुद्धा मंडळ असू दे किंवा घरगुती गणपती असो त्या सगळ्यांना आवाहन केलंय की गर्दी करू नका. मिलिंद सर.
विजय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News eighteen Lokmat.